श्रीराम जय राम जय जय राम. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पितरांच्या संदर्भात काही चिंतन केलं, तेच थोडंसं विस्ताराने आता या व्हिडिओमध्ये करूया. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की भगवान श्रीराम जे हिंदूंचे परम आदर्श आहेत, ते वनवासी असताना म्हणजे वानप्रस्थ आश्रमात असताना सुद्धा त्यांनी पितरांना पिंड दिलेला आहे आणि ते गृहस्थ झाल्यानंतर सुद्धा त्यांनी ते कार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या जरत्कारूची कथा ऐकली, तो तर ब्रह्मचारी होता, त्या ब्रह्मचार्याने सुद्धा पितरांच्या आज्ञेवरून त्यांचं श्राद्धपिंड हे सर्व केलेलं आहे, तर्पण केलेलं आहे. त्यामुळं आम्ही हिंदू लोक आहोत, आम्हाला विश्वास वाटायला हवा की पितृकर्म हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मला हे सांगावं असं वाटतं की भगवान गणपती बाप्पांना आपण घरोघरी बसवलं आणि तो उत्सव अत्यंत प्रेमानं साजरा केला, ते करणं जितकं महत्त्वाचं आहे अगदी तेवढंच महत्त्वाचं म्हणजे श्राद्ध आणि पक्ष करणं आहे आणि त्याचप्रमाणे आपल्या कुलस्वामी किंवा कुलस्वामिनीचा उत्सव करणं आहे. हे हिंदूंनी लक्षात घ्यायला पाहिजे. बघा, तुम्हाला माहीत असेल, श्रीमद आदिशंकराचार्य ज्या वेळेला मंडन मिश्रांकडं वादभिक्षा मागण्यासाठी गेलेले होते, त्यावेळेला मंडन मिश्र हे पितृकर्मामध्येच रत होते आणि त्यांनी तर पितरांसहित ऋषीमुनींनाही बोलवलं होतं. इतकं याचं महत्त्व आहे. आपल्या महाराष्ट्रातील महान संत एकनाथ महाराज यांच्याकडं पक्षकार्य असताना पैठणच्या ब्राह्मणांनी जेव्हा त्यांच्यावर बहिष्कार घातला त्यावेळेला ते कार्य थांबता कामा नये म्हणून या एकनाथ महाराजांनी त्या गावच्या श्रेष्ठ ब्राह्मणांच्या पितरांनाच आवाहन केलं आणि हे सर्व जेवायला तिथं आले होते. ही कथा सुद्धा सुपरिचित सगळ्यांना आहे. याच्यावरून हे सिद्ध होतं की तुम्हा आम्हा सर्वांवरती या श्राद्ध पक्षाचं बंधन आहे. पिंड सोडवून घेण्याचा तो मार्ग नाही. इतकंच कशाला, ज्या संन्यास धर्माला कशाचंच बंधन नाही आहे अशा संन्यास धर्मामध्ये असणाऱ्या भगवान श्रीधर स्वामींनी सुद्धा आपल्या आईच्या आज्ञेचं पालन करायचं म्हणून आपल्या देगलूर या गावी असणाऱ्या पत्क्यांच्या वाड्यामध्ये जाऊन आपल्या अनेक पितरांचा उद्धार केला. संन्यासाला काही हे बंधन नाही आहे, पण तरीसुद्धा मातेच्या आज्ञेचं पालन आणि पितरांबद्दलचा आदर हा व्यक्त करण्यासाठी श्रीधर स्वामी स्वतः तिथे गेले, कारण त्यांचा वंश हा निर्वंश झाला होता आणि निर्वंश झाल्यामुळं पितरांना सद्गती प्राप्त झाली नव्हती. हे लक्षात घेऊन श्रीधर स्वामी संन्यासी असले तरी त्यांनी पितरांसाठी म्हणून आपलं योगदान दिलेलं आहे. याच्यावरून एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की हे कर्म करणं किती आवश्यक आहे आणि बंधनकारक आहे. अशा प्रकारे आपण वागत नसल्यामुळं सध्याच्या काळामध्ये, आधुनिक काळामध्ये अनेक घरांमध्ये क्लेश आहेत.
कुणाच्या मुलाचं मुलीचं लग्नच ठरत नाही आहे आणि लग्न ठरलं तर ते टिकतच नाही आहे, टिकलं तर मूलबाळच होत नाही आहे, मूलबाळ झालं तर ते अपंग किंवा अधूच होत आहे, आर्थिक प्रश्न, घरात अशांतता, अस्थिरता, अशा अनेक चित्रविचित्र अशा दुष्ट गोष्टींमुळं आपण सर्व लोक सध्या त्रस्त झालेले आहोत. याच्यातील एक प्रधान कारण म्हणजे पितरांसाठी असणारं श्राद्ध आणि पक्ष न करणं हे आहे. त्याचबरोबर कुलधर्म कुळाचार न करणं किंवा ते थोडक्यात करणं हेही एक दुसरं कारण आहे, पण तो विषय आत्ताचा नाही आहे म्हणून त्याच्याकडे मी जात नाही. तेव्हा ज्यांना सुखी समाधानी आपलं घर राहावं असं वाटतं त्यांनी आवर्जून, मी पुन्हा सांगतो, ज्या तत्परतेनं आपण गणेशोत्सव आपल्या घरामध्ये साजरा करतो अगदी त्याच तत्परतेनं श्राद्ध आणि पक्षसुद्धा आपण केलं पाहिजे. आता अनेक लोकांच्या मनात प्रश्न येतात की अहो, पण आपण इथं दिलेला पिंड आणि देव आणि ब्राह्मण, देव आणि पितर यांच्यासाठी बोलवलेले दोन ब्राह्मण आणि मुख्य याजक असे तीन ब्राह्मण आलेले असतात, तर ह्यांना खाऊ घातल्यानंतर त्यांना कसं काय मिळतं? हा प्रश्न आहे. ही मंत्रशक्ती आहे आणि ब्राह्मणांना तो अधिकार दिलेला आहे की ते देव आणि पितर होऊ शकतात. शास्त्रांनीच हा अधिकार त्यांना दिलेला आहे, त्याच्यासाठीच त्यांची निर्मिती केलेली आहे. आणि जेव्हा वेदमंत्रांच्या साह्यानं हे सगळं केलं जातं त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल, ज्याला आपण एक्सचेंज म्हणतो ना, मनी एक्सचेंज असतं बघा. म्हणजे कसं, मला भारतातून आता युरोपमध्ये जायचं आहे तर मी भारतीय रुपयाचं रूपांतर युरोमध्ये करतो, किंवा युरोपमधून मला भारतात यायचं आहे तर युरोचं रूपांतर मी भारतीय रुपयामध्ये करतो आणि त्या धनाचा विनियोग करतो. अगदी त्याच पद्धतीनं तुम्ही अर्पण केलेलं हे पिंड, हे अन्न जे तुम्ही त्यांना अर्पण करता ते ज्या लोकामध्ये आहेत आणि ज्या योनीमध्ये आहेत त्या ठिकाणी त्यांच्या अन्ना अन्नाच्या रूपामध्ये परिवर्तित होऊन त्यांना ते प्राप्त होतं. हे आपल्या वेदमंत्रांचं सामर्थ्य आहे आणि हे या पितृकर्माचं सामर्थ्य आहे. त्या पद्धतीनं त्यांना तिथं अन्न प्राप्त होतं. आता पितर हे वसुलोकामध्ये किंवा रुद्रलोकात किंवा आदित्य लोकात गेलेले असतात, त्यांना पितर असं म्हणतात. आता आणखी एक प्रश्न निर्माण होतो काही लोकांच्या मनामध्ये की हिंदू धर्मामध्ये पुनर्जन्म म्हटलेला आहे आणि जो कोणी असेल गेलेला मनुष्य त्याला त्याच्या गतीनुसार पुढचा जन्म मिळणार आहे, मग तो त्या पितृलोकातच आहे की पुन्हा तो दुसरा कुठला त्यांनी पृथ्वीवर किंवा अन्य लोकांमध्ये जन्म घेतलाय, कसं कळणार आपल्याला? खरं आहे, हा प्रश्न अगदी उचित आहे. हे कळणार पण नाही, कारण आपली एवढी सूक्ष्म दृष्टी नाही, तीव्र दृष्टी नाही आहे. पण म्हणून श्राद्ध आणि पक्ष याच्याकडं उपेक्षित दृष्टीनं पाहणं उचित नाही. याचं कारण सांगतो. असं माना की तुमचं अमुक अमुक पितर हे आता पुन्हा मनुष्य लोका पृथ्वी लोकावर येऊन मनुष्य योनीमध्ये आहेत आणि ते तुम्हाला कोण आहेत ते माहिती नाही आहे. आणि त्यावेळेला जर तुम्ही श्राद्ध आणि पक्ष त्यांच्या नावे केलं तर ते तर त्या पितृलोकामध्ये नाही आहेत. मग ते नसताना त्यांना दिलेला जो भाग आहे तो त्या लोकाची प्रमुख देवता असणारी आर्यमा हे तो भाग ग्रहण करते आणि त्यांच्या वतीनं तुम्हाला आशीर्वाद देते की तू पितृकर्म करतोस, पितरांबद्दल तुला आदर आहे, आत्मीयता आहे, त्यांच्या वतीनं मी तुला आशीर्वाद देतो. आणि ह्याचा परिणाम असा होतो की तुम्ही केलेलं हे कर्म त्याचं फळ ज्या योनीमध्ये ते गेले, म्हणजे आत्ताच्या मानल्यानुसार मनुष्य, त्या ठिकाणी त्यांना अन्नाची ददात पडत नाही. त्यांच्या अन्नाची व्यवस्था उत्तम पद्धतीनं त्या नवीन जन्मामध्ये सुद्धा केली जाते. हे या श्राद्ध आणि पक्षाचं महत्त्व आहे. हे अगदी महत्त्वाची महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे. बरं, आता आणखी काही लोक असं म्हणतात की आम्हाला तर काही एवढं सगळं करायला वेळ नसतो, आम्हाला काही हे जमत नाही, त्याच्याऐवजी आम्ही अमुक अमुक तीर्थक्षेत्रावर जाऊन तिथं <clears throat> दान करतो, अन्नदान वगैरे करतो, किंवा मग आम्ही एखाद्या अनाथालयामध्ये जाऊन तिथं ते कार्य करतो, किंवा मग आम्ही एखाद्या वृद्धाश्रमात जाऊन त्यांना खाऊ पिऊ घालतो, याच्याऐवजी त्याच्याऐवजी अमुक करू तमुक करू असं सगळे म्हणतात. हा आधुनिकतेचा परिणाम आहे. हे चुकीचं आहे असं मी म्हणत नाही. तुम्ही हे जे काही करणार आहात ते सगळं पुण्यकर्मच आहे. त्याचं पुण्याचं तुम्हाला चांगलं फळ सुद्धा नक्की मिळणार आहे. पण हे श्राद्ध आणि पक्षाच्या ऐवजी करण्याचा विषय नाही, स्वतंत्रपणे करण्याचा विषय आहे. श्राद्ध आणि पक्ष टाळून हे केलं त्याचं फळ तुम्हाला जे काही पुण्य आहे ते नक्की मिळेल, पण हे न करण्याचं पाप, त्याचा दोष तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही आणि त्या दोषाचं फळ सुद्धा तुम्हाला मिळेलच मिळेल, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून याला पर्याय नाही. जसं तुम्ही ऑफिसमध्ये तीन महिन्यानंतर सहा महिन्यानंतर सुट्टी काढता ना, अमुक ठिकाणी जायचं आहे किंवा अमुक कार्यासाठी जायचं आहे, तशी सुट्टी तुम्ही काढा त्या विशिष्ट तिथीच्या दिवशी. मग श्राद्धाची विशिष्ट तिथी आणि पक्षातील विशिष्ट तिथी या वेळेला सुट्टी काढा आणि तो पूर्ण दिवस आपला आपल्या पितरांच्या बद्दल असणारं आपलं जे कर्तव्य आहे ते पूर्ण करण्यासाठी द्या. त्यांचे अनेक आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील.
आणखी काही लोक असं म्हणतात की आम्ही पहिली तीन वर्ष छान श्राद्ध पक्ष सगळं काही केलं आणि असं ऐकलंय की तीन वर्ष केल्यानंतर आपण याच्यातून सुटतो, असं कुठंही म्हटलेलं नाही. का लोक मनाला येईल तसे शास्त्रात न बघता कुणाला न विचारता निर्णय घेतात काही माहिती नाही. असं कुठेही म्हटलेलं नाही. हे कायम करण्याचं नैमित्तिक कर्म आहे, ते न चुकता आपण करायला हवं. काही लोक असं म्हणतात आम्ही गयेला जाऊन एकदा श्राद्ध करून टाकलं म्हणजे आता ही ब्याद आमच्या मागून निघून गेली. हेही चुकीचं आहे. गयेला जाऊन केलेलं श्राद्ध त्याचं अपरिमित फळ आहे, त्याबद्दल काही वादच नाही. पण म्हणून गयेला जाऊन श्राद्ध करून आल्यानंतर आता पक्ष आणि श्राद्ध याच्यापासून आमची सुटका झाली असं मानू नये. अरे हे तुमच्यावर घातलेलं बंधन नाही, हे प्रेमानं करण्याचा हा विषय आहे. जितक्या प्रेमानं मी पुन्हा म्हणतो की तुम्ही गणेशोत्सव करता, ते बंधन वाटतं तुम्हाला, काय ते गणपतीला आणा आणि त्याला बसवा आणि ते सगळं करा दिवसभर, कोणी सांगितलं असं आपण कधी म्हणतो? किती प्रेमाने आपण बाप्पाचं सगळं करतो, किती प्रेमाने आपण लक्ष्मीपूजन वगैरे अधिक गोष्टी या दिवाळीमध्ये करतो, दसऱ्याचं सोनं किती प्रेमाने आपण सगळ्यांना वाटतो. या ज्या गोष्टी आपण इतक्या आत्मीयतेने करत आहोत तितक्याच आत्मीयतेनं श्राद्ध आणि पक्षही केलं पाहिजे, कारण थेट तुमचा संबंध तुमच्या पितरांशी आहे. गणपती बाप्पा म्हणेल अरे तुम्ही तुमच्या पितरांना आपलं मानत नाही तर मला काय आपलं मानणार? ती लक्ष्मी माता म्हणेल लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अरे तुम्ही तुमच्या पितरांचं करत नाही, कुलदेवतेचं काही करत नाही आणि मी मात्र तुमच्यावर प्रसन्न व्हावं असं तुम्ही मानता, मी का तुमच्यावर प्रसन्न व्हावं? म्हणून हा विचार सर्व हिंदू समाजाने मनापासून आणि विशेष करून महानगरांमध्ये राहणाऱ्या लोकांनी करायला हवा. त्याचबरोबर काही ठिकाणी असं असतं की आम्हाला मूलबाळच नाही आहे तेव्हा आता आम्ही म्हातारे पण झालो आहोत, गयेला जाऊन आम्ही स्वतःचं श्राद्ध करतो म्हणजे आम्हाला पुढचं काही करायची गरज नाही. स्वतःचं श्राद्ध करणं एवढं सोपी गोष्ट नाही आहे, त्याला संन्यास घ्यावा लागतो आणि त्यानंतर कुठल्याही मंगल कार्यात तुम्ही प्रवेश करता कामा नये, कारण जगाच्या दृष्टीनं तुम्ही मेलेले आहात. तुम्ही गयेला जाऊन श्राद्ध करून टाकता स्वतःचंच आणि पुन्हा येता आणि घरा आपल्याच बनवलेल्या घरामध्ये राहता आणि सगळे व्यवहार पूर्वीसारखेच तुमचे चाललेले आहेत. किती चुकीची गोष्ट आहे. लग्नाला जाता, मुंजीला जाता, फक्त काय श्राद्ध पक्षातून मला सुटका करायची, ती काय एवढी वाईट गोष्ट आहे का? ती त्याज्य गोष्ट आहे का? वैकल्पिक गोष्ट आहे का? तेव्हा असं अजिबात करू नये. अगदीच कुणाला मोठी अडचण आली, अशक्यच झालं तर मात्र सर्व पितृ अमावस्येला त्यांनी हे सर्व कर्म करावा करावं. शक्यतो आपल्या असणाऱ्या तिथीच्या दिवशीच हेच केलेलं उत्तम आहे. अगदीच फार मोठी अडचण आली, काही मोठा प्रसंग आला किंवा सोहेर सुतकाचा काही प्रश्न आला आणि त्यावेळेला सर्व पितृ अमावस्येला ते सुटत असेल तर त्यावेळेला का असेना तुम्ही हे शास्त्रोक्त पद्धतीनं करावं. आम्ही असं झालेलं आहे की धर्माच्या बाबतीमध्ये माझ्या मनाला येईल तसं वागायला आम्ही मोकळे आहोत आणि बाकीच्या ठिकाणी मात्र सगळ्यांचे सगळे नियम आम्ही पाळत आहोत, असं चालणार नाही. म्हणून सर्वांना एवढंच सांगणं आहे मनापासून की या पितृपंधरवड्यामध्ये योग्य त्या तुमच्या तिथीला पक्ष तुमच्याकडून केलं जावं. त्याचप्रमाणे त्याच व्यक्तीचं श्राद्ध, श्राद्धाची तिथी जेव्हा येईल त्यावेळेला त्या व्यक्तीचं श्राद्धही केलं जावं, एवढंच सांगतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. श्रीराम जय राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ.
रघुपति राघव।